समाज बांधवांना माझा क्रांतिकारी जय लहुजी. मित्रांनो, मातंग समाजाच्या हितासाठी, मातंग समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये किंवा मातंग समाजाच्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आधुनिक लहुजी सेनेच्या वतीने महाराष्ट्र राज्याची कार्यकारिणीची बैठक आदरणीय नगिनाताई सोमनाथ कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. त्या बैठकीचा उद्देश असा आहे की कोकण प्रदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मुंबई प्रदेश असेल, खानदेश प्रदेश असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या सहाची सहा प्रांत अध्यक्षांनी व प्रांत कार्यकारिणींनी व केंद्रीय प्रांत कार्यकारिणींनी व प्रांत अध्यक्ष सगळ्यांनीच आधुनिक लहुजी सेनेच्या बैठकीला उपस्थिती राहावे ही नम्रतेची विनंती आदरणीय नगिनाताई सोमनाथ कांबळे हे करत आहेत. मी संतोष रामलाल तुपसौंदर, आधुनिक लहुजी सेनेचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्या सर्वांना आवाहन करतोय की दिनांक 14 तारखेला उमरगा या गावी जाऊन आपल्याला शासकीय विश्रामगृहामध्ये बैठक पार पाडायची आहे. आधुनिक लहुजी.